बापा बापा, शकुनीबाई तुम्ही इकडं आले आहे ना, आणि मी तुमच्या घरीच चालली होती हो आता. आ मी म्हणलं ते तुम्ही त्या अं, आपल्या घनश्यामनं सांगितलं बाई, आ अं, सूरजच्या बाबाले, सूरजचे बाबा म्हणत होते ते गोष्ट खरी आहे का, अं, श्यामसाठी पोरगी पाहायची म्हणे ते.
हो बाई, घनश्याम म्हणून राहिला बाई, सिटीत पोरगी आहे म्हणते, त्याच्यावाल्या कोणत्या तरी मित्राच्या ओळखीची आहे म्हणते ती पोरगी. आता चला म्हणलं जाऊन पाहू म्हणलं, मग अगर दाखवत असन तिचा बाप तर आहे की नाही, बरोबर नाही का निर्मला?
अं, हो ना, जर दाखवाल तयार असन ते लोक तर पाहिले आपल्याला काय हे आहे, पाहून घ्यायची पोरगी, समोरची समोर पाहू. नाही मले का नाही सूरजही म्हणे संध्याकाळी आणि सूरजचे बापही म्हणे, म्हणे घनश्याम म्हणत आहे म्हणे की काका पोरगी पाल जायचं आहे आपल्याला रविवारी, तर अं, निर्मला काकूले घे जा आणि सूरज तर येतेच म्हणते घन श्यामसोबत, तर अं, तुम्ही ये जा म्हणे. आ मला सांगे बाई संध्याकाळी सूरजचे बाबा.
अहो हो बिचारे, मी म्हटलं एकटी मले हुरहुर लागन तर चाल बा म्हणतो तुले निर्मलाबाई, तू सोबती असली म्हणजे बाईसोबत बाई बरं होते म्हणून म्हटलं. आणि आपण कसं बारीक चुरीक पाहतो ना सर्व गोष्टी. हां, तर तिची माय बाप अजून कोण आहे म्हणते, भाऊ आहे म्हणते बापा, दोघी बहिणी आहे म्हणते. तर कसं आपलं थोडंसं वेगळं काम आहे, बारीक आहे, तर म्हणून म्हणलं चाल बा सोबत.
हो, बारीक चुरीक म्हणजे बायाचं काम म्हणजे कसं बारीक चुरीक म्हणजे बोलणं चालणं कसे आहे बा स्वभाव काय आहे, हा बोलण्या चालण्यावरूनच तर ओळखू येते लोक. हा तर बाया ह्या गोष्टीवर जास्त लक्ष ठेवते. हा हो, चाल ना चाल ना, येतो ना येतो मी. कधी जायचं रविवारी जायचं म्हणलं ना?
हो, रविवारीच ठरवलं, रविवारीच ठरवलं, रविवारीच जाऊ, सर्वेला सुट्ट्या मुट्ट्या राहते. आणि तिचा भाऊ आहे म्हणते बापा कोणत्या तरी अं, याच्यावर आहे म्हणते बापा सर्व्हिसवर, तर मग तिच्या भावालाही सुट्टी राहते म्हणते रविवारी. तर त्या लोकांना रविवारी रविवारी केलं बापा, आपल्याला तर कोणताही दिवस सारखाच आहे, आहे का नाही? <laughs> आपले कोणते सरकारी ड्युटी आहे नाही का, आपलं एक दिवसाचं काम कामाचं आपण बंद ठेवू शकतो, आपल्या मनावर आहे ते, आहे का नाही?
हो तेही आहे म्हणा. आणि काहून हो ते सुनेले गिनेल नाही घेत का हो? ते फुगन ना, आ सुनेल नाही घेत?
हो ते तर म्हणत होती येतो म्हणून, पण घनश्यामच म्हणे तिले नको येऊ म्हणे तू म्हणे, आ पहिला पहिला वेळ आहे तर जास्त लोकांना नेता येत नाही म्हणे, मग आपण आपलं कायले दाखवून द्यायचं असं म्हणत होते बाई थोवाला. तर मग ती बसली चुपचाप, याकडं तोंड केलं तिनं आणि बसली.
चल बाई, चंदीच्या पोरा जोडून सांबार घेऊन येतो म्हटलं थोडशा, आणि हिरव्या मिरच्या घेऊन येतो म्हटलं. आ आमाय बाई, आव निर्मला बाई झाले का हो काम? बापा बापा आज लवकर झाले वाटते काम नाही?
हो निर्मलाबाई मस्त बोलून राहिल्या बापा बापा शकुनीबाई निर्मलाबाई. हा हा
निर्मलाबाई हिच्या जोडू गोष्ट गिष्ट नको काढू अंता जोडा, नाही तर ते काही सांगत गिंगत नाही म्हणा कोणाले, असं काही नाही, सांगायची गोष्ट नाही आहे. पण नाही का ते म्हणून मले नाही नेलं हा, आणि निर्मलाबाईले नेऊन राहिली हा, आणि मी म्हणून मले नाही म्हणलं चाल बा म्हणून हा. ते घनश्याम म्हणे जास्त लोकायले आपण काही नेऊ नये म्हणे, हा ठोक ठोक लोकायले घेऊन जाऊ म्हणे, थोडेसे समजदार लोकायले, म्हणून तुमच्या नव दोघा नवरा बायकोलेच सांगितलं त्यांना. तर तू का नाही अंताजवळ गोष्ट गिष्ट नको काढू अंताच्या समोर.
बरं बरं नाही काढत. काहून हो काय झालं हो बापा? आ बोलून नाही राहिल्या दोघे जणी.
नाही बा तसं हिचं काय आहे, काहून नाही बोलू बापा तुझ्यासोबत? तुझ्या झगडा त्या चंदासोबत झाला, आमच्यासोबत थोडी झाला. हा <laughs> आम्ही कोण बोलणं बंद करून तुझ्यासोबत? कुठं चालली इकडं फिराले? हा हो गार्डन मध्ये फिरून राहिली, अशासारखीच फिरून राहिली इकडून तिकडं तिकडून इकडं, मग आणि तिकडंही दिसली मले त्या गंगाच्या घराकडं, कुठं फिरून राहिली व?
आ बिचारे मग साखर नव्हती घरी, किराणाच नाही आणला ना ह्या माणसानं बिचारे. व ह्या माणसाला सांगू सांगू ठोकून गेलो, आणलाच नाही बिचारे किराणा. तर मग मग आणि नाही का साखरनं पत्ती आणायला गेली आणि आता हिरव्या मिरच्या घेऊन येतो म्हटलं आणि सांबार घेऊन येतो म्हटलं, बेसन बनवतो म्हटलं, हा बेसन पोळ्या. तर म्हणून चालली चंदाच्या पोर पोराच्या ज दुकानात घेऊन येतो म्हटलं मस्त.
असं असं
अहो अंता मी ना डाळ भट्ट्या बनवल्या हो, नेतं काय? हा थोडंसं घेऊन जाय ना, अनिलला आवडते खरं ना, डाळ भट्ट्या बनवल्या मी ना, घेऊन जायचं काय? नाही आले का आहे बाई? हा डाळ भट्ट्या कोणाला नाही आवडत? मला तर आवडते बाई ना, राणीच्या बाबाला आवडते. कधी बनवल्या? आताच बनवल्या का तुला? हो बिचारे आताच बनवल्या, सूरज मागं लागला होता आई बनव आई बनव, तर मग दिले त्याला बनवून. तर थोडंसं जास्त वाजताच बनवल्या होत्या, घेऊन जाय म्हणलं, थोडीशी घेऊन जातील तर घेऊन जाय, लागत असेल तर घेऊन जाय. शकुनी बाईले नाही म्हणलं तर शकुनी बाई म्हणे घरी कोणीच नाही म्हणे खाले, आणि शकुनी बाई म्हणे माझ्या दातानं काही चावत नाही म्हणे, बट्ट्या राहते कडक म्हणे, हा तर म्हणून शकुनी बाई काही मी नेत नाही म्हणे, आणि माझ्या नातूही काही अंगून खात नाही म्हणे, तर म्हणून मग तू लागत असेल तर घेऊन जा बा. हा चंदाच्या घरी नेऊन देत होती पण चंदा बोलतच नाही, आणि तिच्या घरी गेली तर अजून काय ले मग मला सूरजचा बाप बोलला ना बिचारे, म्हणून मग मी काही तिच्या घरी जात नाही आता. तर हाय तर तू घेऊन जाय. चाल मग पटकन दे दे मग, आमचा नाश्ता बी होऊन जाते त्याच्यातच, आणि जेवणाचं पात बसू मग दोघाचा, आमचं काय दोघाचा आहे, आज तिचा बाप घरी आहे राणीचा, दे मग आज डाळ बत्त्याच खातो आणि पाच बसू मग दुपारून खिचडी मिचडी थोडीशी मांडून द्या लागन. हां दे मग लवकर देशील तर. चाल मग, चाला ना अंदर, आणि शकुनी बाई चाला बसू अंदर, चाला इले देतो आणि चाल.
चाल ना बापा, चाल हो अंता चाल.
अंते, ए अंते, अंते, कुठे गेली चहा बहीण माय बिने? हा आताच तर घरी होती. मी लगेच बाहेर गेल्याबरोबर हे उठूनच पाहिली बाहेर. गेले ना, मोकाच पाहिजे फक्त, नवरा कधी जाते बाहेर बा म्हणून. मग लगेच उठते आणि उठून चालली जाते कुणीकडे. हा नुसती फिरतच राहते भिंगरी सारखी, भिंगऱ्या वानाची.
वा आला रस्त्यातून फिरते म्हणते निसती. फिरायला गेलते काय मी? मिरच्या हिरव्या आणि सांबार आणतो म्हणलं तर म्हणतात हे भेटली आपली निर्मलाबाई.
अरे इकडून आली वाटते ही. आणि हे कुठून आणलं हो दाळबट्ट्या? हा हो, अं, आणि ते दाळबट्ट्या कुठून आणल्या हो तुला?
अहो निर्मलाबाईनं केल्या, निर्मलाबाईनं केल्या तर दिल्या थोडशा तिनं. मग अरे ने म्हणते अनिलला आवडते म्हणते महाच्या दाळबट्ट्या, तर तिनंच दिल्या मग मले. तर मी म्हटलं द्या बाई. हा मी म्हटलं आमचा नाश्ता तरी होऊन जाते. हा अन चला ना मग देतो ना तुम्हाला.
दे तिच्या बहीण माय बिन तो मस्त दिसून राहिल्या वा, कलर गिलर तर मस्त दिसून राहिला हो. आणि ते आण आण लवकर आण, तशी मला भूक लागली आण.
देतो ना देतो, चला चला देतो. बसा तुम्ही इथं बसा, मी आणून देतो तुम्हाला प्लेटमध्ये दुसरे.
आण आण लवकर आण बरं, लवकर आण बरं, भूक लागली आण. मी म्हणलं आतापर्यंत स्वयंपाक झालाय असं. हा आण जाऊ दे, त्या बहीण तर बरं झालं नाही केला तर हे मस्त आता माय तर मस्त नाश्ता होती बा. हा लय दिवसाच्या बाद मला ब दाळबट्ट्या खायला भेटून राहिल्या.
अहो देतो ना आणून देतो, स्वयंपाकच करत होती मी, पण मग अं, घरी काहीच नव्हतं भाजीले. किराणा घेऊन येजा संध्याकाळी आता तुम्ही.
आणतो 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 संध्याकाळी लि- लिस्ट बनवून ठेव, मग घेऊन येतो.
आमाय, घरात तर कोणीच नाही, कुठं गेले सगळेच्या सगळे? एकही जण दिसून नाही राहिला. आई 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 वा आमा बाई माय बाई रो श्वेता आली काय हो श्वेता? <laughs> बरं झालं हो बाई आली तर. पण तू तर संध्याकाळी येणार होती ना बाई? हा संध्याकाळी येतो म्हणे तू संध्याकाळीपर्यंत. अहो मैत्रिणा होत्या सोबत मायावाल्या मैत्रिणा होत्या, त्या बी इकडल्याच आहे का नाही काही दोन तीन जणी, तर अं, त्यावाल्या सकाळी चालल्या होत्या. तर मी म्हटलं जाऊ दे गावापर्यंत सोबती होते म्हटलं, तर म्हणून मग का नाही मी त्याच्यासोबतच आली, तर म्हणून लवकर आली. अं, स्वयंपाक गी झाला का आई? मला भूक लागली हो आई लय. करून राहिली ना, करून राहिली तुझी वहिनी, करून राहिली करून राहिली, करते करते करते. झालंच आहे, थोडंसं पोळ्या टाकायची आहे बाकी. हा थांब, राणीला बोलावतो मी, राणीला बोलावतो. राणीला पाहिलं नाही ना तुला? हा राणीला पाहिलं नाही ना? <laughs> नाही मी ना राणीले पाहिलं नाही, राणी तर नाही म्हणा लागन हो मला आई, आता तिले वहिनीच म्हणा लागन नाही. मग ते मग काय म्हणतात तशीच ते तेच वयाची आहे, जास्त वयाची नाही आहे ते, त्यापेक्षा लहान असं एखाद्या वर्षानं बाई, त्यापेक्षा लहान असं ना बाई श्वेता एखादी वर्षानं. हो लहान तर असनच म्हणा, पण अं, दादा तर मोठा आहे ना माझ्यापेक्षा, मग त्याले मान द्या लागन ना, मग मला वहिनीच म्हणा लागन ना नाही? अं, हो बाई आता मान तो मान द्यास लागन, लहान असो का मोठी असो. तो तर आता सागर त्यापेक्षा मोठाच आहे का नाही, तर मग आता त्याच्या बायकोच म्हणल्यावर अं, मानानं ते त्यापेक्षा मोठीच आहे आता, तर तुम्ही आम्हीच म्हणत जा बाई, काही तू ना मी ना राणी मानी नको म्हणून मग बरंही नाही वाटत ते. आओ बिचारे <laughs> कशी होत आई, आता तुम्ही आम्हीच म्हणणार तिले दादाची बायको म्हटल्यावर, मी मजा काय केली. आमा हे होय का वहिनी मायवदी? हो जी वहिनी.
मस्त आहे बाई वहिनी तर, हा सुंदर आहे दिसाले. अं, श्वेता होय का आई ह्यावाल्या? आई ह्या श्वेता होय? आ आणि संध्या नाही आल्या? अमाय बाई हो का हो? अं, श्वेता संध्या कोण नाही आली हो? आ तिला घेऊन या लागत होतं ना. अहो म्हणलं होतं बिचारी तिले चाल, नाही येत म्हणे ठेवाली. मी म्हटलं चाल हो वहिनीले गिन्नील पाहून येऊ म्हणलं, आपण दोन दिवस राहू म्हणलं, चाल म्हणलं. नाही म्हणे मी नाही पाहत म्हणे वहिनीले, मला काय घेणं देणं नाही, मला काय इंटरेस्ट नाही म्हणे तिले पाहण्यात. मी म्हटलं जाय नाही येत तर मग जाऊ दे, नाही आली तर नाही आली, तसंही तिचं कोणतं काम नाही आहे, नाही आली तर जाऊ दे. अशी काऊन म्हणून राहिली आई तू, तिचं काम नाही आहे ना माय काम आहे, म्हणजे मला काही समजलं नाही.
अरे श्वेता आली का रे बा? बस झालं रे आली तर. मी म्हटलं हे पोटी येते का नाही येत? हा जाऊ दे, उद्याचं माझ्या टेन्शन निपटलं. उद्याच येणार आहे ना ते पाहुणे. हा उद्या ते पाहुणे येणार आहे. बरं झालं हे पोटी घरी आली तर पाहुणे याच्या पहिलेच.
पाहुणे? कोणते पाहुणे बाबा, कोणते पाहुणे? काय माई, हा मी तिला आयडियानं बोलावलं घरी आणि आल्याबरोबरच तिचे ह्या माणसानं काही अक्कल गिक्कल आहे का नाही? हा त्या पोरीच्या समोर काय गोष्टी काढले आणि काय नाही तर आता काय करते आणि काय नाही, पोरगी ती वापस जाते का काय तर.
अहो बाई, तुले पाहुणे पाहिले येणार आहे ना उद्या. हा तो अं, पाहुणे पाहिले येणार आहे म्हणून होय तुले ते आईनं बोलावलं. का ना तुला सांगितलं नाही का त्या माईनं? हो श्वेता सांगितलं नाही, सविता सांगितलं नाही का तुला पोरीने?
आई तुला मला काऊन नाही सांगितलं पाहुणे पाहिले येऊन राहिले म्हणून मला? हा काऊन नाही म्हणून सांगितलं? हा मी आलीच नसते तिथून हॉस्टेलमधून. आणि बाई येणारच आहे ना मग आता पाहुणे, झालं ना तुझ्या वय लग्नाचं? हा येणारच आहे ना. मी आताच्या आताच चालली जातो, मी चालली जातो हॉस्टेलमध्ये, मला नाही पाहत आहे कोणतं पोरग मोरग.
काहून जातो तू? हा आम्ही काय पागल आहे का हो? हा इकडे पाय, इकडे पाय श्वेता.
बाबा तसं नाही, पागल नाही म्हणून राहिली मी, पण मला लग्न करायचं नाही आहे, मला अजून दोन वर्ष लग्न करायचं नाही आहे.
काहून काहून नाही करायचं तुला लग्न? हा त्या मोठ्या भावाचं लग्न झालं, आता तू तू हे झालं म्हणजे मग त्या संधीचं करतो. हा, काहून नाही करायचं तुला लग्न? काय प्रॉब्लेम आहे तुला लग्न करायला?
बाबा तसं नाही, तसं नाही, पण दोन वर्ष थांब ना, दोन वर्ष थांबा मग करीनच मी लग्न. अहो बाई दोन वर्ष का हो बिचारे, आता चोवीस पंचवीस लागन नाव तुले व काऊन अशी करता? पोरगा पाहून घे पहिले, नाही आवडला तर मग पाहू आपण समोर. पण आई मी पोरगा पाहून काय करू तू सांग बरं, मी काय करू पोरगा पाहून? मला लग्नच करायचं नाही तर मी काऊन पाहू पोरगा? माय तुम्हाला बोलायचं काम नाही आहे श्वेता, पण तरी पण मला असं वाटते तुम्ही एक वेळा पाहून घ्या बा पोरग. आ पाहून घ्या, पोरगं पाहिले काही लग्न जुडते असं काय आहे? आ पोरगं पाहिले ना काय होऊन राहिलं? आता बाबाने एवढ्या अंगणीनं सांगितलं आणि जर आता नाही म्हणत हे समोरच्या व्यक्तीले तर त्याचा अपमान होईन. मग अशा ह्याच्यात अपमान बाबाचा होऊ देता का तुम्ही? मग त्याच्यापेक्षा ना पोरगं पाहून घ्या लागेच तुम्ही. पोरगं पाहिल्यावर मग लागेच हो नाही काय आहे तर तुमचं तुम्ही नाही म्हणू शकता, असं काही नाही आहे का होस म्हणलं पाहिजे बा म्हणून. हो ना बाई, पाहून घे पोरग, समोर पाहू ना आपण काय करायचं काय नाही करायचं. आता तू आवडतं नाही आवडत त्याले, ते पोरग आपल्याला पसंत येते नाही पसंत येत. आता सांगितलं एवढ्या अंगणीन त्या बापानं पोरच पाहून राहिले तर मग पाहून घे ना बाई, आज ना उद्या करण्यास आहे. आणि तू शिक्षणाचा आहे तर घरून नाही परीक्षा देऊन राहिली. आता राणी तर देते हो, राणी पेपर देऊन राहिली ना, विचार राणीले. करा तुमच्या मतानं काय करायचं आहे तुम्हाला करा. वहिनी स्वयंपाक झाला का जी? भूक लागली मला. आ भूक लागली. झाला स्वयंपाक? हो जी झाला ना. <laughs> झाला ना श्वेता, चला चला तुम्हाला जेवण देतो. एवढ्या दुरून आले ना तुम्ही, भूक लागली असं नाही ना तुम्हाला? हा चला.
बाई राणी थोडंसं समजावून सांग ना श्वेताले. हा त्या मतानं ऐकली ती काय हो बाई, त्या मतानं ऐकली, थोडीशी सांगा तिला समजावून. हा गेली नाही पाहिजे, नाही तर आपल्याला मग इकडं तिकडं जाऊ दे आणि लपूनच चालली जाईल मग, अजून काही सांगता नाही तिचं.
नाही नाही बाबा, नाही जाणार नाही जाणार, मी सांगतो त्याला समजावून. जाय तिला जेवण देऊन दे, थोडंसं भूक लागली असं ना. ऊन लय तपून राहिली ना मार जाईरासारखी, लय ऊन तपून राहिली काय वय ऊन. हो आई देतो देतो जेवण देतो.
बाई पोरगं कुठे गेलो हो सागर? सागर गेला का कॉलेजमध्ये?
अहो गेला तो कैचाच गेला तो कॉलेजमध्ये, तुम्हाला माहीतच काय राहते. हा माहीत राहिले अगं काम करता बेअकलीवाणी. त्या पोरीच्या समोर म्हणलं आता काय करते आणि काय नाही ते पोरगी.
वहिनी अं, दादा कुठं गेला? अं, दादा दिसून नाही राहिला.
जस काय तुम्हाला माहीतच नाही खरं. दादा कुठं गेले म्हणते, कामावर नाही गेले का ते? कामावर गेले ना, काहीचे सकाळी सस्ता डबा घेऊन गेले तुमच्या भाऊ कामावर, तुम्हाला माहीतच नाही का?
कामावर गेला का तो? पण मला तर म्हणे मी कामावर जात नाही म्हणून, आणि कामावर चालला केला.
आजी जात नाही म्हणे ते कामाले, जात नाही म्हणे ते, जाणारच नव्हते. पण मग रविवारी सुट्टी घ्या लागेल का नाही तुम्हाला? पाव पोरगी पाल जायचं आहे ना.
अरे हो, पोरगी पाहिले जायचं आहे का नाही, तर तेच विचारत होतो मी दादाली. दादाला तेच विचारायला आलो होतो का अं, रविवारी जाणार आहे तर मी घेऊ का बा माझ्या एक दोन मित्रांसोबत कामावरच्या.
तुमचा भाऊ आल्यावर विचारजा बापा. आ मला काही माहित नाही, तुमचा भाऊ आल्यावर विचारजा. एवढे जण थोडी नेत असते जी. हा पहिल्या वेळेस पाहासाठी. हा तुम्ही आहे, तुमचा भाऊ आहे, आई चालली वाटते, निर्मला काकू आहे, आणि ते काका आहे, निर्मल काका झाले ना पाच जण. मग एवढं काही तुमचे मित्र आणि ते सगळे आहे काय? सगळे आहे?
हो तुमचंही बरोबर आहे जी वहिनी, बरोबर आहे तुमचंही बी.
हो ना, सगळे मग असले म्हणजे मग बोलाव जा. आ आता पहिले पोरगी पाहून तर घ्या, कशी आहे कशी नाही आहे तर तुम्हाला आवडते नाही आवडत. हा पहिले पोरगी पाहून घ्या आणि मग पाहू ना आपण. अजून काहीच काही पत्ता नाही आणि बंदेच्या बंदे घेऊन जायचा तिथं. हा म्हणजे त्या लोकांना आपल्याला पानसटच म्हणलं पाहिजे मग.
हो त्या बहीण माय बी ही गोष्ट बरोबर आहे, एकदम नाही न्याव आहे ना. जाऊ दे, आपणच ऑलरेडी पाच जण झालो. अन मी काय म्हणतो, अं, तुम्ही मला अं, हे बनवून देता का जी वहिनी, अंड्याची चटणी बनवून दे ना जी, मी अंडे आणले ना.
अंडे चटणी आजी स्वयंपाक बनवला ना मी घरी, बेसन बनवलं, पोळ्या बनवल्या, भात बनवला आणि मग अंडे चटणी काय द्यायची आता डबल डबल इस्त्या जवळ जा म्हणता मला. एक तर सिलेंडर गेलं ना घरचं.
आजी वहिनी दे ना बनवून. आ तीन चार अंडे आणलेले आहे मी ना. रुद्र येन ना आता शाळेतून, रुद्र नाही येन का? त्याला तर आवडते अंड्याची चटणी. दे ना, मी नाही खात बेसन, बेसन खात नाही. द्या बरं तुम्ही थोडंसं बंदून, लगेच मी कांदे मिरची चिरून देतो तुम्हाला.
<laughs> कांदे मिरची चिरून देता का जी श्याम भाऊजी? आ तुम्हाला चिरता येते का जी? आ राहू द्या, चिरतो मीच. काय आहे तिथं भारी मंतर. आ भात तर होते अंडे चटणी. आणले का तुम्ही अंडे? देतो बनवून. पहिले माझे दोनशे रुपये द्या, अंडे ची चटणी मी लगेच बनवतो आणि कांदे लगेच चिरतो. माझे दोनशे रुपये देता का ते सांगा पहिले.
बापा बापा, म्हणजे अंडे चटणी बनवून द्यायचे दोनशे रुपये मागून राहिले का जी वहिनी तुम्ही?
अरे अंड्याची चटणी बनवायची होय का दोनशे रुपये? का माय आहे तुमच्याकडे? ते कधी देता मायावाले दोनशे रुपये? तुम्ही काय म्हणे लगेच देतो संध्याकाळी, लगेच देतो संध्याकाळी, आणि दिलेच नाही तुम्ही. हा <laughs> आणि म्हणते मला अंड्याची चटणी बनवायचे पैसे मागून राहिले का? मस्त आहे जी तुम्ही. हा श्यामभाऊजी, हा माय दोनशे रुपये द्यायचेच आहे अजून. हा <laughs> आईकडून तर घेतलेच मी ना दोनशे रुपये. हा तुमच्याकडूनही काढतो दोनशे रुपये. माय दोनशे रुपये देऊन नाही राहिले होते का तुम्ही? थांबा, आईकडून तर काढले, आता तुमच्याकडून नाही घ्या तुम्ही दोनशे रुपये.
बरं बरं देतो देतो, करा अंड्याची चटणी करा पहिले, देतो दोनशे रुपये. दोनशेच रुपये आहे ना, असे कोणते दोन लाख आहे तुमचे मायावर? हा दोनशे रुपयासाठी दोनशे रुपये दोनशे रुपये करता निसत्या. तुमचे बी तर आले असन जी, तुमचे आले असन ना हे लाडकी बहीण, सरकारची लाडकी बहीण होय नाही का तुम्ही? तर दोन तुमचे आले असन ना ह्या महिन्यात पैसे आले नाही?
माय आले बा, माय आले. काही काही बायचे याचे आहे मागं पुढे येते वाटते. माय आले बा, मला मेसेज आला ना मोबाईलवर, आले आले आले.
हो का, मग कायले पाहिजे तुम्हाला दोनशे रुपये?
तुम्ही मोठा सांगता जी दोनशे रुपये. हा काय पाहिजे तुम्हाला दोनशे रुपये वहिनी? हा काय नाही होत दोनशे रुपयात, मला पाहिजे माय दोनशे रुपयात. काही हो द्या पाहिजे माय दोनशे रुपये देता का?
तुम्ही कराले तर लागा पहिले, चटणी बनवून तर द्या, लगेच बनवा इकडं आणि लगेच देतो मी तुम्हाला दोनशे रुपये, आहे माझ्याजवळ पैसे.
बरं बरं ठीक आहे. आईले नका सांगता दोनशे रुपये दिले बा म्हणून तुम्ही मला.
काहून आईले कोण नाही सांगू?
नाही म्हणे म्हणे मागू नका म्हणे, श्यामले मागू नको म्हणे पैसे म्हणे, दहा वेळा नको म्हणून म्हणे श्यामले. मध्ये मग बोला ना अजून मन लगीन तर.
बरं ठीक आहे, नाही सांगत.
हो ना, आईला सांगितलं तर म्हणून माझ्याकडून घेतले म्हणा आणि त्याच्याकडून घेतले म्हणा. मग आई तर आहेच चबरी, हा नुसतं हे करत राहते, याच्याकडून काढून घेतो दोनशे रुपये.
कधी येते हो बाई यावाल्या बाया? आ आपली निर्मलाबाई अंता कधी येते यावाले? यायले एका दमाना सू लागली काय तर. आ सर्व्याच्या सर्व्याच गेल्या बाथरूमले दोघी तिघी बी.
सगळ्या काय गेल्या निर्मलाबाई ना आणता दोघीच गेल्या. मग गंगा तर याचीच आहे, ते काय तिची पाचपुराची आहे तर ते म्हणते येतो तुम्ही चला म्हणे समोर, ते मागच आहे. चला नाही तर आपण जाऊ समोर, येते ठेवायला मागून. चला डब्बे गिब्बे खोलू. हा पाणी मानी घेऊन या लागन ना विहिरीचं, विहिरीचं पाणी मानी घेऊन नाही या लागन का? चला नाही तर आपण समोर जाऊ. हो शकुनीबाई चला बरं आपण समोर जाऊ, पाणी मानी काढा लागन ना विहिरीचं. तुला काढता गिरता येते का विहिरीचं पाणी? चल मी येतो त्यासोबत, चल काढून देतो पाणी बी. आणि तरी ह्या डबे मबे खोला नाही का शकुनीबाई?
हो हो या या तुम्ही पाणी घेऊन या, आम्ही जातो तैवरी झाडाजवळ आणि डबे मबे खोलतो.
अहो क- कौसुबाई येते मला पाणी काढता येते, खेड्यातलीच पोरगी होय ना हो मी. हा खेड्यातलीच पोरगी होय, येते मला काढता. मग विहिरीचं पाणी नाही काढता येईल का? लहान आहो का मी?
अहो तरी पण एक सोबती घेऊन जा ना वा, दूर आहे ना हिर इथून, त्या को कोणत्यावर आहे हिर, मग तर जा ना सोबती घेऊन एकटी जाण्यापेक्षा.
बरं बापा चला चला कौसुबाई चला. आमाय तुम्ही गेलाच नाही का हो भाकरी जवळ? आ चल ना जेवण करा रे, माई पातही पुरली, मी आली बिन तुम्ही उभ्याच आहे इथं.
चालो गंगा झाडाजवळ जाऊ आपण, डबे मबे खोलू, या तैवरी पाणी घेऊन येते.
आणि निर्मलाबाई ही कुठे गेली अंत?
त्या का होय त्या मागून येऊन राहिल्या त्या, चल.
अन चला मग चला, ये दे ना ठेवून इथंच, इथंच द्या धुरावर ठेवून, काही नाही होती, सगळे ये इथंच ठेवून द्या. ये ना वा इकडल्या इकडून ये ना बिचारे वा, तिथंच काऊन उभे आहे ते एवढ्याचे एवढे, ये ना, जेवण करायला चालत नाही काय वा? आय ते बाय बाई बोलून राहिली, चला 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 आम्ही जातो इकडं.
चला बा, निर्मला बाई बोलून राहिली, आली ते तिकडंच गेली डायरेक्ट.
चल ना आपण जाऊ ना पाणी आणाले, आणि ये ठेवून दे इथंच. पण कौसुबाई बाटला आपल्या त्या तिथं राहिल्या ना, मी ना माईवाली बॉटल नाही का त्या तिथं ठेवली मंदात, आणि ते आणायला जावं लागन मग मले. बाकीच्या बॉटला आहे इथं या झाडाखाली इकडल्या, पण ते वाली बॉटल मग ते राहील ना तिथंच, ते नंतर आणजो भरून. आता एवढं मोठं पाणी पिऊन राहिलं का एखादा म्हणा आपण. चल चल बापा, तू लई टाइमपास करतो, चल राहू दे, एखादी राहिली तुझी वाली बॉटल तर दुसरे निर्मलबाईच्या बॉटल मधून पेजो, माझ्या बॉटल मधून पेजो पाणी, चल. बरं बापा चला. बरोबर आहे, इथून काट्याची हे आहे बरं फांदी. हो चाल पटपटा. आम्हाला कौसुबाई इथे काय हो सुरसुर सुरसुर गेलं. अहो सरडाव तो <laughs> तू भली बेकाडी बाई आहे बाई. अहो सरडाव तो, सरडाव. चाल बस अमर बापा, चाल बापा.